नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दिवस अत्यंत पवित्र आणि अद्भुत आहे, कारण आज आहे कालभैरव जयंती. भगवान शिवाच्या अष्टभैरवांमध्ये सर्वात शक्तिशाली, रौद्र आणि संरक्षक स्वरूप म्हणजेच श्री कालभैरव. असं म्हणतात की ज्या घरात कालभैरवाची उपासना केली जाते तिथं भय, रोग आणि दारिद्र्य कधीच वावरत नाही. या दिवशी भक्त भगवान कालभैरवांची आराधना करून आपल्या जीवनातील सर्व अडथळ्यांपासून मुक्ती मिळवतात. त्यांच्या कृपेने काळसुद्धा थांबतो आणि भक्ताच्या आयुष्यात नवा प्रकाश निर्माण होतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कालभैरव जयंतीचं महत्त्व, त्यामागची अद्भुत कथा आणि या दिवशी कोणती पूजा केल्याने सर्व संकटे दूर होतात. ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका मित्रांनो, कारण यात दडलेले आहे गूढ ज्ञान आणि आध्यात्मिक शक्तीचं रहस्य. आणि हो, जर तुम्हाला माझी मेहनत आवडली तर लाईक करा, कॉमेंटमध्ये जय कालभैरव लिहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या अद्भुत कथेला, कालाच्या अधिपती भगवान कालभैरवांच्या जन्मकथेची. प्राचीन सृष्टीच्या आरंभीची ही गोष्ट आहे. हिमालयाच्या मधोमध उत्तुंग सुवर्ण मेरू पर्वताचे शिखर सूर्यमालेसारखे चमकत होते. त्या शिखरावर कमलासनावर साक्षात ब्रह्मदेव विराजमान झाले होते. चारही दिशांना वेदमंत्रांचा पवित्र निनाद घुमत होता. देव आणि गंधर्व स्तुतीभावाने नम्र उभे होते. ब्रह्मदेव आपल्या चारही मुखातून वेदस्वरांचा उच्चार करत सर्व सृष्टीचे रहस्य स्पष्ट करत होते. इतक्यात तेजस्वी पितांबरधारी शंखचक्र गदाधारी भगवान विष्णूही त्या दिव्य सभेत येऊन ब्रह्मदेवाच्या जवळ आसन घेऊन बसले. काही क्षण सगळे शांत होते, पण पाहता पाहता ब्रह्मदेव आणि विष्णू यांच्यात एक महत्त्वाचा प्रश्न समोर आला. दोघांच्या चेहऱ्यावर कुतूहल आणि कडकपणा एकत्र दिसू लागला. थोड्याच वेळात बोलता बोलता दोघांमध्ये एक गंभीर वाद उभा राहिला. या व्यापक विश्वातील सर्वात श्रेष्ठ देवता कोण? ब्रह्मदेव अभिमानाने उद्गारले, मीच या सर्व जगाचा निर्माता आहे. संपूर्ण सृष्टी माझ्यापासून उत्पन्न झाली आहे, त्यामुळे निःसंशय मीच सर्वोच्च आहे. हे ऐकताच भगवान विष्णूंच्या भुवया रागाने ताणल्या गेल्या. त्यांनी तत्काळ प्रत्युत्तर दिले, ब्रह्मदेवा, तू विश्वाची निर्मिती केली असेल, पण त्या सृष्टीचे पालनपोषण आणि रक्षण करण्याचे कार्य माझ्याकडे आहे. माझ्या इच्छेशिवाय जगाचे चक्र फिरूच शकत नाही, म्हणून सृष्टीचा खरा अधिपती मी आहे. ब्रह्मदेवाला हे अजिबात मान्य नव्हते. ते प्रत्युत्तरादाखल उंच आवाजात म्हणाले, तुझ्या इच्छेमुळे हास्यास्पद आहे. ज्या विश्वाचे पालन तू करतोस ते विश्व मी निर्माण केलेले आहे. माझ्याशिवाय तुझेही अस्तित्व असू शकत नाही. मी स्वयंभू आणि स्वयंप्रकाशित आहे. माझ्यापेक्षा श्रेष्ठ कुणीही नाही.
या शब्दांनी विष्णू अधिकच क्रोधित झाले. तेही ठामपणे उद्गारले, ब्रह्मदेवा, सर्जक आहेस म्हणून काय झाले? उदरभरणासाठी अन्न पिकवणारा शेतकरीही तेवढाच महत्वाचा असतो. तसंच सृष्टीला चालना देणारा पालनकर्ता मी आहे. जर मी सृष्टी सांभाळली नाही तर ती कोलमडून जाईल. त्यामुळे खरा अधिपती मीच. अशा प्रकारे दोन्ही देवतांचा अहंकार उफाळून आला आणि ते दोघेही स्वतःला श्रेष्ठ सिद्ध करण्याच्या प्रयत्नात उग्र वाद घालू लागले. शब्दांनी शब्द वाढू लागला तसे सभोवतालचे वातावरणही तापले. वर्षानुवर्षे तपस्येने उजळलेले काही महान ऋषीमुनी त्यावेळी तेथे उपस्थित होते. त्यांनी ब्रह्मदेव आणि विष्णू यांचा वाद ऐकला आणि नम्रतेने एक सूज सुचवली. हात जोडत त्यांनी विनंती केली, हे सृष्टीचे अधिपती जनो, आपला वाद मिटवण्यासाठी आम्ही एक उपाय सुचवतो. वेद हे सनातन ज्ञानाचे भांडार आहेत. आपण वेदांकडे चालूया आणि त्यांच्याकडून विचारूया की या जगातील परमसत्य कोणते आहे, तसेच सर्वोच्च शक्ती नेमकी कुणाची आहे. देवता त्यांच्या सूचनेला मान देत काहीसे शांत झाले आणि चारही वेदांना साक्षी मानून प्रश्न विचारण्यास तयार झाले. ब्रह्मदेवाने ध्यानधारणा करून चारही वेदांना आवाहन केले. त्या दिव्य ज्ञानाच्या मूर्ती प्रगट झाल्या आणि ब्रह्मदेव आणि विष्णू यांनी त्यांना विनम्रपणे विचारले, हे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हो, आम्हाला सांगा पाहू, या संपूर्ण विश्वाचा एकमेव अधिपती कोण आहे? चारही वेदांनी क्षणभर ओंकाराचा सामरस्यपूर्ण नाद केला आणि मग उत्तरे दिली. ऋग्वेद म्हणाला, ज्याच्यात पंचमहाभूते सामावलेली आहेत आणि ज्याच्यापासून सर्व काही उत्पन्न होते तोच परमात्मा रुद्र आहे. यजुर्वेद म्हणाला, ज्याची उपासना सर्व यज्ञ आणि तपस्ये यांच्याद्वारे होते, ज्याच्या शक्तीवर संपूर्ण सृष्टी चालते, तो शिवच एकमेव सत्यस्वरूप आहे. सामवेद गेयस्वरात म्हणाला, ज्याच्या शक्तीमुळे हे विश्व गतिमान आहे, ज्याचे ध्यान योगीजन करतात, ते त्रिनेत्रधारी त्र्यंबकच सर्वात श्रेष्ठ देव आहे. आणि अथर्ववेदाने स्पष्ट सांगितले, जो सर्व दुःखांपासून परे असून देवादिदेव आहे आणि ज्याचे स्मरण केल्याने पाप नष्ट होते, तोच शंकर परमेश्वर आहे. वेदांचे एकमुखी उत्तर स्पष्ट होते, परमसत्य आणि सर्वोच्च ईश्वर भगवान शिवशंकरच आहेत. वेदांचे उत्तर ऐकून मात्र ब्रह्मदेव आणि विष्णू फारच संतप्त झाले. त्यांचा अहंकार अद्यापही ढळला नव्हता. क्षणभर दोघेही अवाक झाले, कारण वेदांनी त्यांना दोघांना नव्हे तर शिवालाच सर्वश्रेष्ठ म्हटले होते. मग ब्रह्मदेव चिडून उद्गारले, हे वेदो, काय सांगता काय? असा चुकीचा निरोप देता? शिव सर्वोच्च असू शकतो का? शिव तर एक योगी आहे जो स्मशानात राहतो, अंगाला भस्म फासतो, गळ्यात सापांची माळ घालतो आणि बैलावर स्वार होतो. तो गृहस्थ जीवन सोडून व्याकुळ विरक्त झालेला आहे. त्याची अवस्था अर्धनग्नासारखी असून तो भिक्षा मागत फिरतो. असा विस्कळीत आणि उधळलेला शिव परमब्रह्म कसा असेल? विष्णूनेही मान डोलावली आणि पुढे म्हणाले, महर्षीजनो, तुम्ही सर्वज्ञ आहात, पण कदाचित येथे काही भ्रांती झाली आहे. ज्या शिवाची रूपं इतकी विचित्र आणि भेसूल आहेत, ज्याच्या गळ्यात नरकपालांची माळ आहे, जटाजूट केस विखरले आहेत, अशा अवताराला सर्वोच्च मानायला मी तयार नाही. परमात्म्याचा महान सन्मान आणि पदवी आमच्यापैकी कोणाला तरी मिळायला हवी आणि तुम्ही ती शिवाला देऊन आमचा अवमान करत आहात.
वेदांचा अपमान करून ब्रह्मदेव आणि विष्णू पुन्हा एकमेकांकडे रोखून पाहत वाद घालू लागले. त्यांच्या अहंकारयुक्त वर्तनामुळे चारही दिशांना विचित्र कंपने पसरू लागली, चराचर थरारू लागले. अचानक त्या दिव्य सभेत एक विलक्षण घटना घडली. आकाशातून अतिभव्य तेजाचा एक प्रखर ज्वालेचा लोळ खाली अवतरला. एक प्रचंड घोर गर्जना झाली, ज्यामुळे पर्वत, नदी, आकाश सारे हादरून गेले. समोर दिसणाऱ्या ज्वालेचा तेजोमय स्तंभ इतका प्रचंड होता की ब्रह्मदेव, विष्णू आणि उपस्थित ऋषीमुनी काही क्षणांसाठी दृष्टीहरप झाले. सगळीकडे फक्त तेजच तेज पसरले होते. त्या तेजस्वी अग्निस्तंभाच्या मध्यभागी हळूहळू एक दिव्य मानवरूप आकृती आकार घेऊ लागली. त्रिभुवन त्या अद्भुत तेजाने झगमगून गेले आणि एखादी महाभयंकर शक्ती प्रगट होत असल्याचा भास सर्वांना होऊ लागला.
क्षितिजालाही गाठेल इतका उंच आणि प्रखर त्या अग्निस्तंभातून उदयास येणाऱ्या आकृतीकडे स्तब्ध नजरेने सगळेजण पाहू लागले. ब्रह्मदेवाने आपल्या पाचपैकी एका मुखाने, जे सर्वात वरचे आणि गर्विष्ठ होते, कठोर आवाजात सवाल केला, हा अज्ञात योद्धा कोण आमच्यासमोर येऊन उभा राहतो आहे? होय, त्या काळी ब्रह्मदेवाला पाच मुख होते आणि वरच्या पाचव्या मुखातून असे उद्धट वचन बाहेर पडले. तेवढ्यात ज्वालेतील ती तेजस्वी आकृती पूर्णपणे स्पष्ट दिसू लागली. सर्वांनी अचंबित नजरेने पाहिले. तो कोणी दुसरा नसून स्वतः भगवान शिवशंकर होते. स्वच्छंदी जटाधारी, गळ्यात नागांचा हार, भाल्यावर चंद्रकोर आणि कपाळावर तिसरे नेत्र असलेल्या महादेवांनी भयंकर रौद्र रूप धारण केले होते. शिवांच्या हातात त्रिशूळ आणि डमरू होते. शरीर भस्माने अलंकृत होते आणि त्यांची मुद्रा अतिक्रोधाने भरलेली दिसत होती. तेजस्वी ज्वालामय रूपातील महादेवांना पाहूनही ब्रह्मदेवाच्या चेहऱ्यावरील उद्धट हास्य अद्याप गेले नव्हते. उलट तो हलकेसे हसत पुढे होत म्हणाला, अरे नीललोहित, मी तुला ओळखतो, घाबरू नकोस. तू पूर्वी माझ्यापासून उत्पन्न झाला आहेस हे विसरलास का? आठव तुला. एकेकाळी तू माझ्या कपाळातून प्रकट झालास आणि मोठ्याने रडू लागलास, म्हणून मी तुला रुद्र नाव ठेवले होते. मीच तुझा जन्मदाता आहे हे लक्षात ठेव. तेव्हा वत्सा, माझ्याशी स्पर्धा करू नकोस, माझ्या चरणी ये, मी तुला अभय देईन. ब्रह्मदेवाचे हे गर्विष्ठ शब्द ऐकताच भगवान शंकरांच्या त्रिनेत्रातील ज्वाळा आणखीन भडकल्या. शंकरांना आपल्या महत्तेचा दावा करणारा ब्रह्मदेवाचा हा अहंकार असह्य झाला. त्यांच्या चेहऱ्यावर रौद्र भाव उमटले, भुवया ताणल्या गेल्या आणि कपाळावरचे मध्ये असलेले तिसरे नेत्र लाल भडक प्रकाशाने चमकू लागले. एक दीर्घ श्वास घेत शिवांनी भयंकर गर्जनेत हं असा उद्गार काढला. त्या भीषण आवाजाबरोबरच भगवान शिवांच्या देहाबाहेर अचानक एक प्रचंड उग्र रूपाची शक्तिमूर्ती प्रकट झाली. त्या दिव्य शक्तीकडे पाहून सगळेच थक्क झाले. शिवाच्या अंगातून सृजलेल्या त्या पुरुष रूपाचे वर्णन शब्दात करणं कठीण होतं.
तो पुरुष काळ्या कहून वर्णाचा असून प्रचंड तेजाने दीप्तमान होत होता. त्याचे विशाल नेत्र रक्तासारखे लाल होते. उन्नत भव्य ललाटावर रागाच्या आठ्या उमटल्या होत्या. त्याच्या मस्तकावर जटांचे मुकुट होते आणि गळ्यात मानवी कवटींची भयावह माळ लटकत होती. अंगावर वाघाची कातडी त्याने परिधान केले होते. त्याच्या हातात एक तीक्ष्ण दंड आणि त्रिशूळ होते. तो उग्र पुरुष संतापाने थरथरत होता आणि त्याच्या प्रत्येक श्वासोच्छ्वासातून अग्नितुल्य उष्णता बाहेर पडत होती. प्रकट होताच त्या विक्राळ वीराने अशी काही भीषण गर्जना केली की समस्त देव, दानव आणि ऋषी थरथर कापू लागले. त्या आवाजाने जीवांच्या हृदयात भीतीची लहर उमटली. भगवान विष्णू स्वतः ते उग्ररूप पाहून काही क्षण स्तब्ध झाले होते. तो महाभयंकर पुरुष म्हणजे भगवान शिवांच्याच अंशातून जन्मलेला काळभैरव होता. प्रकट होताच भगवान शिवांनी प्रेमळ पण कठोर स्वरात त्याला आज्ञा दिली, हे काळभैरव, तुला मी आपल्या क्रोधातून निर्माण केले आहे. तू महाकाळासमान भयसंकट निर्माण करू शकतोस, त्यामुळे तुला कालराज असे नाव मिळेल. तुझे रूप भयंकर आणि उग्र आहे, म्हणून तू भैरव या नावाने ओळखला जाशील. अगदी मृत्युदेवताही तुला भयभीत होईल, म्हणून तू काळ भैरव म्हणून प्रसिद्ध होशील. माझ्या आज्ञेने आता सर्वप्रथम त्या कमलासन ब्रह्मदेवाला त्याच्या उद्धटपणाचा धडा शिकव. त्याने माझा आणि माझ्या रूपांचा जो अपमान केला आहे त्याला योग्य शिक्षा भोगू दे. महादेवांचे आदेश मिळताच काळभैरव विजेच्या चपळतेने ब्रह्मदेवाकडे झेपावला. ब्रह्मदेव काही समजेपर्यंत काळभैरवाने आपल्या डाव्या हाताच्या तीक्ष्ण नखांनी ब्रह्मदेवाचे पाचपैकी एक मस्तक पकडून जोरदार हिसकाळा देत धडापासून वेगळे केले. काही क्षणात ब्रह्मदेवाचे पंचमशीर धडापासून अलग झाले. रक्ताचे थेंब भूमीवर टपटप पडू लागले आणि ते दृश्य पाहून उपस्थित सर्व देव, ऋषी, योगी मूक झाले. ब्रह्मदेव चार मुखांनी भयाने आक्रोश करून मागे हटले. त्यांच्या कपाळावर अद्याप जळजळीत दुखऱ्या जखमेचे निशाण दिसत होते. आपल्या पाचव्या शिराचा नाश झाल्याचे लक्षात येताच ब्रह्मदेवाला स्वतःच्या गर्वाचा परिणाम उमगला. उरलेल्या चार मुखांवर आता भीती आणि लज्जेचे भाव होते. त्या दिवसापासून ब्रह्मदेवाला फक्त चारच मुखे राहिली. भगवान शंकराने त्याचे पाचवे गर्विष्ठ मस्तक कायमचे नाहीसे केली. काळभैरवाचा रोष अजून शांत झालेला नव्हता. एका क्षणात ब्रह्मदेवाचे एक शिर छाटल्यानंतर तो आणखी पुढे जाणार तोच ब्रह्मदेव घाबरून असहाय्य होऊन ओरडले, त्राहिमाम, प्रभो शंकरा, मला वाचवा. ब्रह्मदेवाची ही भयभीत हाक ऐकताच शिवांनी तत्परतेने काळभैरवाला हाताच्या इशाऱ्याने थांबवले. सभोवतालचा उग्रक्षण स्थिरावला. काळभैरव जागेवरच थबला, तरीही त्याची ज्वलंत नजर अजूनही ब्रह्मदेवावर रोखलेली होती. भगवान विष्णू हे भयंकर दृश्य पाहून पूर्ण हादरले होते. त्यांच्या मनातील सारा क्रोध वितळून गेला आणि त्यांनी दोन्ही हात जोडले. विष्णूंनी तत्काळ परमशिवाचे महान शतरुद्रीय स्तोत्र जपत शिवाची स्तुती सुरू केली. त्यांचे हृदय शिवभक्तीने भरून आले आणि अत्यंत नम्रतेने त्यांनी प्रार्थना केली.
हे आदिदेव महादेव, आम्ही अहंकाराने अंध झालो होतो. आम्हाला आमची चूक उमगली. कृपा करून आम्हाला क्षमा करा आणि आपल्या चरणी आश्रय द्या. ब्रह्मदेवही आपला अपराध लक्षात येताच थरथरून शिवांसमोर नतमस्तक झाले. त्यांनीही व्याकुळ होऊन स्तुती केली. हे महादेव, आम्ही मोहाच्या पडद्याने तुमची महिमा ओळखली नाही. आमचा अभिमान आपण नष्ट केला, यासाठी आम्ही शरण आलो आहोत. कृपा करून आम्हाला क्षमा करा. दोन्ही श्रेष्ठ देव आता पूर्ण विनम्रतेने शिवांसमोर लीन झाले. भगवान शिवांचा कोप हळूहळू शांत झाला. त्यांनी प्रसन्न मुद्रेने विष्णू आणि ब्रह्मदेवाला उचलून उभे केले. प्रेमाने आश्वासित करत महादेव म्हणाले, ब्रह्मदेव आणि विष्णू, तुम्ही दोघांनीही आता आपला अहंकार त्यागला हे चांगले झाले.
जसे पाण्याला उंची नसते तसेच खऱ्या ज्ञानाला गर्व नसतो. ज्याच्या अंतःकरणात अहंकार असतो त्याच्यापासून ज्ञान दूर पळते. म्हणून सदैव विनम्र राहा आणि परमतत्वाला ओळखण्याचा प्रयत्न करा. आता हा वाद विसरून परस्परांवर प्रेम करा. तुम्ही दोघेही मला प्रिय आहात, असे म्हणून शिवांनी आपल्या करकमनांनी दोघांच्या शिरावर प्रेमाने स्पर्श केला आणि त्यांना आशीर्वाद दिला. यानंतर भगवान शिवांचे लक्ष आपल्या समोर उभ्या असलेल्या काळभैरवाकडे गेले. काळभैरव हातात ब्रह्मदेवाचे तोडलेले कवटीधारी शिर घेऊन उभा होता. त्याने आता ते शिर खाली ठेवू पाहिले, पण अजिबात यश येत नव्हते. ती कापलेली कवटी जादूप्रमाणे काळभैरवाच्या हाताला चिकटली होती. त्याने ती दूर फेकू पाहिली तरी काही केल्या सुटेना. वस्तुतः ब्रह्मदेवाचा वध केल्याने ब्रह्महत्या नामक महापाप काळभैरवाला लागले होते. जरी त्याने शिवांची आज्ञा पालनार्थच ते कृत्य केले होते, तरी ब्रह्महत्या हा अत्यंत मोठा अपराध मानला जातो. त्या पापाची निशाणी म्हणूनच ती तोडलेली कवटी काळभैरवाच्या तळहाताला भेसूर भिक्षापात्रासारखी चिकटून राहिली होती. हे पाहून काळभैरवाने चिंतेने शिवांकडे पाहिले. महादेव सर्व काही जाणून होते. त्यांनी गंभीर स्वरात त्याला उद्देशून सांगितले, काळभैरवा, तू माझ्या आज्ञेने आपले कर्तव्य पार पाडलेस आणि ब्रह्मदेवाचा गर्व नष्ट केला आहेस. पण त्या कृतीमुळे तुला ब्रह्महत्येचे पाप लागले आहे. या पातकातून मुक्त होण्यासाठी तुला कठोर प्रायश्चित्त करावे लागेल. हे ऐकताच शिवांनी आपल्या शक्तीतून एक भयंकर स्वरूपाची स्त्रीसदृश्य काळी छाया निर्माण केली. ती होती ब्रह्महत्येच्या पापाची प्रतीक मूर्ती. अंगाने काळी कुट्ट, विस्कटलेले केस, भेसूर चेहरा आणि डोळ्यात रक्तासमान लाल क्रोध असलेली ती विक्राल स्त्री लगेचच काळभैरवाच्या मागे जाऊन उभी राहिली. तिच्या हातात रक्ताने माखलेली कृपाण होती. ती पिशाचीण काळभैरवाला पाहून अघोरी हास्य करू लागली. भगवान शिवांनी हात उचलत आदेश दिला, ही ब्रह्महत्येची पिशाच छाया आता तुला सतत पछाडत राहील. तू जिकडे जाशील तिकडे हिला पाठीशी घेऊन फिरावे लागेल. नगरात, जंगलात, पर्वतराजीत सर्वत्र तुझ्या मागे हे पिशाच्च फिरेल. हातातल्या ह्या ब्रह्मकपालाचे तुला भिक्षापात्र म्हणून उपयोग करावा लागेल. भिक्षा मागून तू आपली क्षुधा भागवायचा प्रयत्न करशील. जोपर्यंत तू आपल्या पापाचे प्रायश्चित्त पूर्ण करत नाहीस तोपर्यंत ह्या ब्रह्महत्येचे ओझे तुला वाहावे लागेल.
काळभैरवाने विनम्रतेने शंकरांचे आदेश ऐकले. शिव पुढे म्हणाले, या प्रायश्चित्तासाठी तू कपालव्रत पाळशील, या तुटलेल्या कवटीतच भिक्षा स्वीकारशील. संपूर्ण त्रिभुवनभर तुला भटकंती करावी लागेल आणि सर्व पवित्र क्षेत्रांची यात्रा करून देखील हे पिशाच्च तुझे पाठलाग सोडणार नाही. मात्र एक लक्षात ठेव, जोपर्यंत तू पवित्र काशी नगरीत प्रवेश करत नाहीस तोपर्यंत हे पिशाच्च तुझा पिच्छा पुरवतच राहील. कारण काशी ही मुक्तीची भूमी आहे, तेथेच तुझे या पापापासून पूर्णतः निवारण होईल. काशीपुरीच्या प्रवेशद्वारापर्यंत ही छाळा तुझ्या सोबत येईल, पण त्या पलीकडे मात्र हिची मजल जाणार नाही. जेव्हा तू काशीमध्ये प्रवेश करशील तेव्हा तुझे पापक्षालन संपूर्ण होईल आणि ह्या कवटीचे ओझेही नाहीसे होईल. तोपर्यंत हीच तुझी शिक्षा आणि शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे. भगवान शंकरांनी हे बोलून काळभैरवाला आशीर्वाद दिला. उपस्थित सर्वांनी आदराने हात जोडले. पुढच्या क्षणी शिवांचे तीव्र तेज कमी होत गेले आणि ते तेथून अदृश्य झाले. त्या थरारक प्रसंगानंतर ब्रह्मदेव आपल्या चार मुखांनी महादेव की जय असा जयघोष करत ब्रह्मलोकाकडे परत गेले. आता काळभैरवापुढे त्याचे प्रायश्चित्ताचे कठोर कार्य उभे होते. हातात ब्रह्मकपालाचे भिक्षापात्र आणि पाठीमागे ती भयानक ब्रह्महत्या पिशाच छाया अशी सोबत घेऊन काळभैरवाने पृथ्वीतलावर भ्रमणाला सुरुवात केली. तो एकाकीच तीनही लोकांत भटकत लागला. देव, दानव, मानव, ऋषी कोणीही त्याच्या जवळ जाण्याचे धाडस करत नव्हते, कारण त्याच्यामागे ब्रह्महत्येचे पिशाच धावत असे आणि काळभैरवाचे स्वतःचे रूपही अतिशय उग्र आणि भयप्रद होते. कोणी दयाळू जीव त्याला भिक्षा देऊ केला तर ते पिशाच्च आपल्या कुरूप हास्याने त्याला भयभीत करत असे. तरी देखील काळभैरव अचलपणे आपले प्रायश्चित्त करत राहिला. त्याच्या मनात शिवांप्रती अपार भक्ती आणि विश्वास होता. महादेवांनी सांगितले आहे, मग नक्कीच मुक्ती मिळेल, ह्या आशेवर तो हे असह्य कष्टही खंबीरपणे सहन करत राहिला. काळभैरवाने एकामागे एक अनेक तीर्थक्षेत्र, नगरे, वनप्रदेशांची यात्रा केली. कैलासापासून कन्याकुमारीपर्यंत, हिमालयापासून लंकेपर्यंत तो भटकत राहिला. असंख्य वर्ष लोटली, पण तरीही ब्रह्महत्येच्या पापाने त्याचा पिच्छा सोडला नाही. ज्याने कुणी त्याला अन्नभिक्षा दिली ती त्या कवटीत ठेवताच अदृश्यप्राय होऊन जात असे. त्या कवटीचे तळ काही केल्या भरतच नसे. कितीही भिक्षा मिळाली तरी काळभैरवाची उपासमार तशीची तशीच राहिली. त्याने गंगेच्या प्रवाहात शेकडो वेळा स्नान केले. प्रयागराज येथे त्रिवेणी संगमावर मनोमन प्रार्थना केली. गयाक्षेत्री पितरांना तर्पण केले. रामेश्वरमला शिवलिंगावर जलाभिषेक केला, परंतु काहीच फरक पडत नव्हता. खंडोबा असो वा विठ्ठल, श्रीराम असो वा हनुमान, कोणत्याही देवस्थानात गेला तरी कवटीचा शाप काही केला सुटेना. दिव्यदृष्टीने भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव हेही सर्व पाहत होते. आपल्या अहंकारामुळे आपल्या भ्रातृभावाला हे भोग भोगावे लागत आहेत याची खंत विष्णूला सतत वाटत होती. ब्रह्मदेवही मनातल्या मनात म्हणत होते, भगवान शंकरांचा अपमान केल्याचे फळ भोगण्यासाठी काळभैरवालाच संकट सहन करावे लागत आहे. पण शिवांच्या निर्णयात हस्तक्षेप करण्याचे धाडस न विष्णूने केले ना ब्रह्मदेवाने.
अतिशय दीर्घ कालावधीनंतर अखेर काळभैरवाची पावले शिवांच्या पवित्र मोक्षनगरी काशीकडे वळली. जसजसा तो महानगरी वाराणसीच्या जवळ येऊ लागला, तसतसे वाटेचे लोक आश्चर्याने पाहू लागले. अनेकांना ठाऊक नव्हते की हा कोण भयंकर योगी भिक्षा मागत फिरतो आहे.
काही ठिकाणी लहान मुले आणि स्त्रिया त्याला पाहून घाबरून घरात पळून गेल्या. पण काही ज्ञानी साधू संतांना ध्यानातून जाणवले की भगवान शंकरांच्या अंशस्वरूप काळभैरवाचे आगमन होत आहे. त्यांनी शहरावासियांना सूचित केले की घाबरू नका, महादेवाचे शक्तिरूप आपल्या भेटीला येत आहे. ज्या दिवशी काळभैरव काशीच्या सीमेवर पोहोचला, तेव्हा सकाळपासूनच शहरात एक अनोखे चैतन्य जाणवत होते. वाराणसीच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ एका विशाल तोरणाखाली उभे राहून काळभैरवाने पुढे शहरात पाऊल टाकले. त्या पवित्र भूमीवर पाऊल ठेवताच एक अद्भुत घटना घडली. जे वर्षानुवर्षे काळभैरवाच्या मागे लागलेले भेसूर ब्रह्महत्या पिशाच्च तेथे आल्यावर तडफडू लागले. जणू काही त्याला ती नगरी प्रवेश करताच जाळू लागली. नको नको, मला आत जाऊ देऊ नको, असे भेसूर किंकाळ्या ती पिशाच्च काढू लागली. परंतु एक अदृश्य दिव्य शक्ती तिला काशीच्या सीमा ओलांडू देत नव्हती. काळभैरव आगेकूच करीत राहिला तसे ती पिशाच्च अधिकच छटपटू लागली. अखेर काशीपुरीच्या दारीच तिने एक करुण चित्कार केला आणि क्षणार्धात अदृश्य झाली. त्याच क्षणी काळभैरवाच्या हातातील ब्रह्मदेवाची कवटीही जोरात जमिनीवर आपटली आणि सगळ्यांच्या आश्चर्याने ती तत्काळ पृथ्वीमध्ये विलीन झाली. ज्या स्थळी ती कवटी पडली त्या ठिकाणाला पुढे कपालमोचन तीर्थ असे नाव प्राप्त झाले, कारण तेथेच ब्रह्महत्येचे पाप काळभैरवावरून मुक्त झाले. काळभैरवाने हळूच आपला रिकामा हात पाहिला. त्याच्यावर आता ना कवटीचे ओझे होते ना पापाचा डाग. तो पूर्णतः मुक्त झाला होता. त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले आणि त्याने आकाशाकडे पाहून महादेवांचे स्मरण करून मनोमनी त्यांचे आभार मानले. काशीच्या अधिष्ठात्री माता अन्नपूर्णा देवीलाही याची जाणीव झाली. असे म्हणतात की त्या क्षणी अन्नपूर्णादेवी स्वयं प्रगट झाली आणि सुवर्ण भिक्षापात्रातून काळभैरवाला अन्नदान केले. त्यामुळे युगानुयुगे चालू असलेली त्याची क्षुधा शमली आणि भिक्षावृत्तीचे व्रतही पूर्णत्वास गेले. काशीनगरीत आनंदोत्सव उडाला. भगवान शिव विश्वनाथ स्वरूपात तेथे आधीपासूनच विराजमान होते. त्यांच्या मंदिरातील घंटानाद मुखरू लागले. स्वतः विश्वनाथाने हसत मुखाने काळभैरवाचे स्वागत केले. माझ्या काशीचे कोतवाल, आपल्या घरी तुझे स्वागत आहे, अशी कृपावाणी काळभैरवाच्या अंतर्मनी उमटली. काळभैरवाने कृतज्ञतापूर्वक भगवान विश्वनाथांना दंडवत घातला. शहरातील नागरिक आणि साधुसंतांनी हारतुरे घेऊन काळभैरवावर पुष्पवृष्टी केली आणि जयघोष केला, हर हर महादेव, जय काळभैरव. आनंदाश्रूंनी डोळे भरून आले तरी काळभैरव आनंदाने काशीमध्ये प्रवेश केला.
यानंतर भगवान शिवांच्या वचनाप्रमाणे काळभैरव काशीचा संरक्षककर्ता आणि न्यायाधीश बनला. त्याला काशीचा कोतवाल म्हणून सन्मानाने मान्यता मिळाली. जे कोणी काशीमध्ये अधर्म आणि पापकर्मे करतात त्यांना ताबडतोब शिक्षा देण्याचे अधिकार काळभैरवाला मिळाले. परंतु श्रद्धाळू आणि सच्च्या भक्तांसाठी काळभैरव प्रेमळ रक्षक ठरला. भक्तांचे पाप तो क्षणात नष्ट करतो, त्यांना पवित्र करतो आणि सर्व भय आणि संकटांपासून रक्षण करतो, अशी लोकांची दृढ श्रद्धा बनली. काशीनगरीत काळभैरवाचे भव्य मंदिर उभारले गेले, जेथे दररोज त्याची पूजाअर्चा होऊ लागली. लोककथेनुसार काळभैरव आपल्या श्वान म्हणजेच कुत्रा या वाहनावरून दररोज रात्री काशीच्या गल्लीबोळात गस्त घालतो आणि कुणी अनुचित कर्म करीत असल्यास त्याला तत्काळ धडा शिकवतो. आजपर्यंत प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष म्हणजेच कार्तिक महिन्याच्या कृष्णपक्ष अष्टमी तिथीला काळभैरव जयंती हा उत्सव भक्तिभावाने साजरा केला जातो. हाच तो दिवस ज्या दिवशी भगवान शिवाने आपले रौद्रशक्तीचा अवतार घडवून आणला आणि काळभैरव रूपात प्रगट होऊन ब्रह्मदेव व विष्णूचा गर्वहरण केलं अशी भक्तांची श्रद्धा आहे. या दिवशी भाविकजन काळभैरवाच्या जन्मकथेचे श्रवण करतात आणि त्यांच्या चरणी प्रार्थना करतात. या संपूर्ण कथेतून आपल्याला एक महान शिकवण मिळते. अभिमानाचा अंत निश्चित असतो. अगदी सृष्टीकर्ता आणि पालनकर्ता देवतांनाही गर्वामुळे अपमानित व्हावे लागले. भगवान शिव आपल्या भक्तांचा अहंकार दूर करून त्यांना नम्रतेचा पाठ शिकवतात, कधी काळभैरवाच्या रूपातून तर कधी इतर रूपांतून. काळभैरवाच्या जन्मकथेचा अर्थ असा की परमेश्वराला अहंकार अजिबात मान्य नाही. जिथे अहंकार असतो तिथे परमात्म्याचे सत्य दर्शन होत नाही. आणि जेव्हा आपण अहंकाराचा त्याग करतो तेव्हा ईश्वर आपल्याला आपल्या सत्यस्वरूपाचे दर्शन घडवतो. म्हणून जीवनात नम्रता, सत्य आणि भक्तीचा मार्ग स्वीकारावा, हेच या पौराणिक कथेमधून स्पष्ट होते. अशी ही शिवपुराणात वर्णिलेली अद्भुत कथा, ज्यात काळभैरवाचा आविर्भाव झाला. महादेवाने काळभैरवाच्या रूपाने अभिमान आणि अधर्माचा विनाश करून त्रैलोक्यात शिवमहिमेची पताका फडकावली. या कथेला काळभैरव जयंतीच्या दिवशी विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी भक्तिभावाने कथा ऐकल्याने काळभैरवाची विशेष कृपा मिळते असा विश्वास आहे. भक्तजन ही पौराणिक कथा श्रवण करताना हर हर महादेव, जय काळभैरव अशा जयघोषांनी वातावरण दुमदुमवतात आणि आपल्या रक्षक देवतेला विनम्रतेने नमन करतात. शिवपुराणात असेही सांगितले आहे की जो कोणी श्रद्धेने या काळभैरव जन्मकथेचे श्रवण करील त्याचे सर्व पाप आणि भय नाहीसे होतील आणि त्याला भगवान शंकरांची अखंड कृपा लाभेल. चला तर मग आपणही ही कालभैरव कथा ऐकून आपल्या अंतरातील अहंकार दूर करण्याचा संकल्प करूया. तेव्हाच आपल्याला परमशिवाचे खऱ्या अर्थाने दर्शन होईल. हर हर महादेव, जय काळभैरव.